मला आता जायचंय. एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची, परवा बारामतीमध्ये मला एक क्लिप आली. हे सीसीटीव्ही कॅमेरे आम्ही आता बसवले, इथं काही चावटपणा कुणी केला तर ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होतं. त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला, तुमच्याकडे पण काहींकडे क्लिप आली असेल, पट्ट्यानी काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको कशाला मुक्या प्राण्याला मारतो, मग मरोस्तोवर मारलं त्याला, त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा मोक्या मारत चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा नाही. बिरादार आणि ह्याला राठोडला सांगितलेलं, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लागेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मकोका आहे. तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका. कुणी तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्याकडे येऊन तक्रार करा, त्यांनी आमचा विनयभंग केला, जे काही केलं असेल ते. पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे, आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढतायत, ठोकून काढतायत. हे होता कामा नये. तुमची मुलं बिलं काय करतायत, मुली काय करतायत, कुठं चुका होतायत का, हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे. ती पालकांनी पार पाडावी, भावंडांनी पार पाडावी, नातेवाईकांनी पार पाडावी. ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी. आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत, जाऊ दे दादा ते चुकलं एकदा, पोटात घ्या, पोटात घ्या. अरे पोट फुटायला लागलं काय, पोटात घ्या, पोटात घ्या, काही सांगतात. सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं, त्याला काय शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही. म्हणून आता जे काही वनवे आहे, जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय, पार्किंगला केलंय, आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे. कुठं टू टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली की ती गाडी क्रेननी उचलायची, जप्त, जप्तच. आत्ताच सांगितलंय कलेक्टरला. आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं. आत्ता पण मगाशी येताना रेनॉल्डोच्या पलीकडे गार्डन आहे, तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत, असं नाही चालणार.
सगळ्यांना नियम सारखा. ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी, माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी, माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी, माझ्या बारामतीकरांनी घ्यावी, अधिकारी वर्गांनी पण घ्यावी, सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी. पुन्हा एकदा भाऊसाहेब जंजिरे आणि त्यांच्या सगळ्या संस्थेचं आणि सगळ्या सहकाऱ्यांचं, त्यांच्या मातोश्रींचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.